Solapur शहराचं प्रवेशद्वार म्हणजे जुना पुणे नाका. राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत या पुणे नाक्यावर सुमारे दोन कोटी रुपये खर्चून महापालिका चौक सुशोभीकरण करत आहे. तसंच महापालिकेच्या निधीतून छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या दरम्यानचा दुतर्फा रस्ता अडीच कोटी रुपये खर्चून नवीन केला जाणार आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी हा चौक आणि हा मुख्य रस्ता शहराचं सौंदर्य वाढवेल हे नक्की.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.